सन्माननीय आमदार संतोष भाऊ दानवे यांचा सत्कार या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने सन्माननीय शिव ताडे साहेबांनी मान्यवर या ठिकाणी करत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा, काही हरकत नाही. बाकी सत्कार या ठिकाणी होणार. सर्वप्रथम मी आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. नगरपालिकेचे सन्माननीय मुख्याधिकारी ताडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी लाभार्थी
यांना आमंत्रित करतो, त्यांनी आपल्या चेकचा स्वीकार करावा. आले. त्यानंतर अशरफ सय्यद, जावेद पठाण, दीपक सुरळकर,
ज्यांचे नाव घेता.
दीपक सुरळकर. आहे आणि त्यापैकी 750 लोकांची घरं पूर्ण झालेली आहेत. उरलेल्या 30 लोकांचे ज्यांची घरं नंतर पूर्ण झाली त्यांना त्यांच्यासह बाकीच्या इतर ज्या लोकांची घरं आता वेगवेगळ्या टप्प्यावरती चालू आहेत त्यांनाही आपण चेक देतोय. सय्यद मुनरुद्दीन, रत्नाकर मोरे, रवींद्र पगारे, सय्यद नूर, अब्दुल कादरी, रफिक शहा यापैकी जास्त कडे 150 घरांचा DPR मंजूर झालेला आहे. त्यापैकी ज्या DPR मंजूर घरांमध्ये आपण हा आता त्यांना बांधकाम परवानगीचं वाटप करतोय. त्यांनी आपल्या घराची परवानगी विनंती करतो.
विजय नामदेव दांडगे.
तदनंतर मी विनंती करतो आहे स्वच्छता दूत म्हणून आनंदीताई कडुबा शिंदे यांनी समोर यायचं आहे. तिघांनाही विनंती आहे त्यांनी समोर यावं आणि त्यांना स्वच्छता दूत म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात येणार आहे. स्वच्छता दूत.
भाऊ, आपल्या भोकरदन शहरासाठी ही निश्चितच गौरवाची गोष्ट आहे की कडुबा शिंदे, त्या डकलेताई ह्या आपल्या दैनंदिन जीवनात प्लॅस्टिकचा 0% वापर करतात. त्या लग्नाला कुठेही जरी गेल्या तरी प्लॅस्टिक प्लेट, द्रोण किंवा प्लॅस्टिक चम्मच असा कुठल्याही प्लॅस्टिकचा ते कुठल्याही प्रकारे वापर करत नाही. बाहेर जरी ते जेवायला गेले तरी ते त्यांच्या स्वतःच्या पर्समध्ये आपली पत्रावळी किंवा स्टीलचं ताट हे सोबत घेऊन जातात. त्यामुळे आपण त्यांना भोकरदन शहराचे या वर्षासाठीचे स्वच्छता दूत म्हणून गौरवित करतोय. त्यानंतर आवर्जून आणि भाऊ येथे श्री आपल्या राजूर गणपतीचे श्रीचे सेवेकरी सुद्धा आहेत, त्यांचा मोठा गट आहे आणि त्या संपूर्ण गटाने असं ठरवलेलं आहे की आपण प्लॅस्टिकचा आपल्या दैनंदिन जीवनात कुठेही वापर करायचा नाही आणि यामुळे आपल्या शहरातलं प्लॅस्टिकचं जे प्रदूषण होणार आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर त्यांनी भोकरदन शहराच्या स्वच्छतेत सुद्धा हातभार लावण्यासाठी वेळोवेळी जे वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत त्यासाठी सुद्धा ते वेळोवेळी प्रत्यक्ष उपस्थित राहून आपल्या शहरातील नागरिकांना प्रेरित करणार आहेत. त्याचबरोबर त्यांचे 3 गट आहेत. त्या 3 गटांपैकी मातृशक्ती राजुरेश्वर संघ त्यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी आपलं प्रमाणपत्र स्वीकारावं. गट महिलांचा एक गट आहे. 30 महिलांच्या गटातून दोघं तिघं महिला जरी आल्या तरी चालेल.
शहरातील संपूर्ण स्वच्छता काम करण्याचं कर्तव्य या ताई करत असतात. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. पाठीमागे टाळ्या नाही. वा क्या बात आहे.
घाण बघितली तर आपल्याला कल्पना येईल की किती दुर्गंधीयुक्त काम हे स्वतःचं तब्येत आरोग्य धोक्यात घालून शहराची स्वच्छता करतात. मी आपल्या नागरिकांनाही की त्यांनी या लोकांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांना लॉन्स मालक, टेंट धारक आणि कॅटरर्स यांची आपण मीटिंग घेतलेली होती आणि त्या मीटिंगमध्ये सर्वांनी सहमतीने असं ठरवलेलं आहे की आता यापुढे भोकरदन शहरात स्वच्छता राहावी व प्लॅस्टिकच्या वापरामुळे प्रदूषण होऊ नये यासाठी त्यांच्या मंगल कार्यालयात किंवा टेंट जिथं जिथं टेंट वापरला जाणार आहे तिथे कुठल्याही प्लॅस्टिकचा वापर होणार नाही किंवा ते प्लॅस्टिक वापरास परवानगी देणार नाहीत, असा संकल्प या लॉन्स मालक, टेंट धारक आणि कॅटरर्स ने केलेला आहे. मी शहराच्या या स्वच्छतेत ते खूप मोठा त्याच्यामुळे बदल घडून येणार आहे. त्यामुळे मी त्यांना नगर परिषदेच्या वतीने मंचावर आमंत्रित करतो आणि त्यांना या शहराचे स्वच्छता दूत म्हणून आपण त्यांचा गौरव करायला हवा. मी आमदार महोदयांनाही सांगतो की त्यांनी त्यांचा स्वच्छता दूत म्हणून गौरव करावा. लॉन्स मालक, टेंटधारक आणि कॅटरर्स त्यांनी मंचावर यायचं आहे.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवू द्या. फार मोठा निश्चय त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी झिरो प्लास्टिक यूजचा संकल्प नक्कीच या ठिकाणी त्याचं फलित मिळणार आहे.
त्यांना आपले दोन शब्द मनोगत सर्व नागरिकांसमोर व्यक्त करायचे आहे. त्यांना मी विनंती करतो की डॉक्टर मॅडम तिथंच हॅलो मॅडम.
सर्वप्रथम स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगे बाबा यांना माझा त्रिवार नमन. मंचावर उपस्थित आमदार साहेब, CO साहेब यांनी मला बोलण्याची संधी दिली, त्यामुळे त्यांचे मनापासून धन्यवाद. आम्ही निस्वार्थपणे छोटंसं एक रोपटं लावलं होतं पांडे सर आणि रावळकर भाऊ यांनी राजूरला. आम्ही निस्वार्थपणे छोट्याशा रोपट्याचं एक फार मोठं वटवृक्ष झालेलं आहे. आम्ही तिथे 5000 महिला सेवेकरी आहोत आता आणि पुरुषांमध्ये 500 सेवेकरी आहेत. दर चतुर्थीला, चतुर्थी झाल्यावर दुसऱ्या दिवशी पुरुष सेवेकरी सगळे नारळ वगैरे निर्माल्य ते सकाळी, कोणी डॉक्टर आहे, कोणी शिक्षक आहे, कोणीही हातात झाडू आला म्हणजे माणसाचा अभिमान जातो. स्वच्छता सेवेकरी हे एक फार मोठे पद आम्हाला मिळालेले आहे आणि स्वच्छ झाडूमुळे माणसाला नम्रता येते आणि माणसाचा गर्व जातो. आम्ही हाही एक संकल्प केलेला आहे की आम्ही सरांनी आमच्याकडून संकल्प करून घेतलेला आहे राजेश्वरी मंदिरावर की तुम्ही प्लास्टिक पत्रावळीत जेवायचं नाही. 2023पासून आजपर्यंत मी जिथंही जेवायला गेले असेल, माझ्यासोबतचे जे माझे सहकारी सेवेकरी आहेत हे कधीही प्लास्टिक पत्रावळीत जेवत नाही.
आणि 15 ऑगस्टपासून मी आज आत्तापर्यंत एकही, आता आज 27 तारीख आहे, आत्तापर्यंत चुकूनही मी पॉलिथिन आणली नाही. जर माझ्या हातात जर पिशवी नसली तर मी माझी शिक्षा म्हणून मी माझ्या हातात फळ फ्रूट काही पण तसेच घेऊन येते. त्याच्यामुळे सगळ्यांनी घराच्या बाहेर पडताना आपल्यासोबत पिशव्या ठेवायच्या, टाकाऊपासून टिकाऊ करायचं. जुने शर्ट असतात, मशीन प्रत्येकाच्या घरी आहेच, ते छोट्या छोट्या पिशव्या शिवायच्या, प्लास्टिकचा वापर कमी करायचा. नद्या नाले जनावरं ते काय करतात, तिथं जातात. लोक काय करतात, तुमचं खरकटं उरलं की प्लास्टिकमध्ये भरतात आणि ते बाहेर फेकून देतात. ते बाहेर फेकलं की जनावरांना खायला काही नाही भेटलं की ते त्याचा वास घेत तिथं जातात आणि खातात. कित्येक जनावरं त्याच्यामुळं मरण पावतायत.
राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता आपले पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त हा 15 दिवसाचा जो पंधरवडा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत, त्यानिमित्त भोकरदन नगर परिषदेनं स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे. दिव्यांगांचा निधी वाटप तसंच घरकुलांचे जे हप्ते काही दिवसापासून पेंडिंग पडले होते या सर्वांचं वाटप या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आमदार संतोष भाऊ दानवे यांच्या हस्ते या ठिकाणी वाटप होणार आहेत. काही झालेले आहेत, ज्यांचं द्यायचे बाकी आहे तर ते आता नगरपालिकेचे कर्मचारी आपल्याला हा कार्यक्रम झालेला देतील. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, मी या ठिकाणी फक्त एकच हे सांगू शकतो की आमदार साहेबांच्या संकल्पनेतून येणाऱ्या आणखी 2-3 दिवस या ठिकाणी वेगवेगळे कॅम्प या शहरामध्ये आपण घेणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं ज्या विधवा महिला आहेत की ज्यांची फाईल भरलेली आहे परंतु त्यांना पगार चालू झालेली नाही किंवा त्यांना फाईलच भरलेली नाही, अशा विधवा महिलांकरता एक विशेष कॅम्प या ठिकाणी आमदार संतोष भाऊ दानवे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये तो कॅम्प आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यामध्ये तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, सहाय्यक जिल्हाधिकारी हे सगळे अधिकारी एकाच ठिकाणी येऊन एकाच दिवसामध्ये आपल्याला ती जी पगार आपल्याला चालू झालेली नसेल किंवा आपली फाईल पुढे पेंडिंग असेल तर ते आपण तो सुद्धा एक कार्यक्रम या ठिकाणी भाऊंनी आयोजित केलेला आहे. त्याशिवाय जे दिव्यांग बांधव आहेत किंवा मुले मुली असतील ज्यांची पगार चालू झालेली नाही, त्यांना अर्ज केला आहे किंवा त्यांना आतापर्यंत पगार मिळाला नाही, त्यांच्याकरता सुद्धा त्याच दिवशी कॅम्प आहे. त्यांना आपले प्रमाणपत्र घेऊन त्या ठिकाणी यायचे आणि त्यांनाही त्याच दिवशी त्याच ठिकाणी ते प्रमाणपत्र त्यांचा पगार चालू करण्यात येईल. त्याशिवाय तलाठी असेल, मंडळाधिकारी असेल, यांच्याकडे आपले जे जमिनीचे फेरफार असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्याचा सुद्धा कॅम्प या ठिकाणी आमदार संतोष भाऊ दानवे यांनी आयोजित केलेला आहे. त्याची तारीख आम्ही तुम्हाला लवकरच सांगू. याचा उद्देश एवढाच आहे नरेंद्रभाई मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त या पंधरवाड्यामध्ये की आपल्या ज्या समस्या आपण वारंवार सांगतो परंतु होत नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, ते प्रॉब्लेम या ठिकाणी आमदार संतोष भाऊ दानवे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी साध्य होणार आहे. आज सर्व लॉन्सवाल्यांनी आणि यांनी जी प्लास्टिक बंदीची जी आज या ठिकाणी संकल्पना केली, संकल्प केला, त्याबद्दल त्या सर्वांचं कौतुक करतो. प्रामुख्यानं नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री तायडे साहेब भोकरदन शहरामध्ये आल्यापासून भाऊ महात्मा फुले चौकातली जे प्रॉब्लेम होता आमचा याचा ट्रॅफिकचा, त्यांना अतिशय बुद्धिकौशल्य वापरून त्या ठिकाणी पार्किंग करून टाकली नगरपालिकेच्या गाड्यांची. तिथले सगळे त्या लोकांना पण व्यवस्थित आतमध्ये जागा देऊन हे केली, त्यांचं आम्ही कौतुक करतो. आणि त्यांची एक संकल्पना होती, शिवसाहेब सांगताना विसरले म्हणून मी सांगतो आता, खास करून महिलांकरताय आपली जी घंटागाडी आपल्याकडे येते का रोज घरोघरी येते, त्यामध्ये आता ही संकल्पना माझी नाही, फक्त माझ्या तोंडातून होत आहे, पण शिवसाहेब संकल्पना आहे. तर ह्या घंटागाडीमध्ये सुका आणि ओला कचरा असतो, तर आम्ही नगरपालिकेकडून तुम्हाला एक कार्ड देणार आहे, आमचे कर्मचारी, तुम्ही ओला कचरा ओल्या याच्यात टाकायचा, सुका कचरा सुक्या याच्यात टाकायचा, आणि आमचा कर्मचारी रोज त्या कार्डवर नोंद करणार. 30 दिवस त्या कार्डची नोंद झाली की 31व्या दिवशी मुख्याधिकारी साहेब नगर परिषदेमध्ये एक ड्रॉ घेणार आहे आणि त्या ड्रॉमध्ये एक पैठणी, ड्रॉमध्ये जी जी चिठ्ठी निघेल ज्या महिलेची, तिला एक पैठणी दर महिन्याला भेटणार आहे. टाळ्या वाजवा आता.
वा, क्या बात आहे, टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार एकदा.
हे आमचे मुख्याधिकारी श्री तायडे साहेब आल्यापासून नवनवीन संकल्पना राबवत आहे. बाकी मी एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
ही एक राहील, म्हणजे आपले 10 वार्ड आहे आता सध्या. तर प्रत्येक वार्डात लकी ड्रॉ पद्धतीने आपण एका वार्डात एक बैठक येईल अशा पद्धतीचं आपलं नगर परिषदेचं नियोजन राहील. परंतु त्यासाठी मुख्य अट ही आहे की आपण 30 दिवस सलग ओला आणि सुका कचरा हा आमच्या गाडीत टाकला पाहिजे. जर तो मिक्स स्वरूपात आला तर मग आपण त्यासाठी पात्र राहणार नाहीत. धन्यवाद.
पूर्ण देशभर सेवा पंधरवाडा म्हणून साजरा करण्यात आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर. 17 सप्टेंबरला आपले लाडके देशाचे नेते पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा जन्मदिवस आहे व 2 ऑक्टोबर आपले महात्मा गांधी यांची जयंती असती. त्या माध्यमातून सर्व देशभर हे कार्यक्रम आयोजित होत असतात. त्या माध्यमातूनच आज भोकरदन शहरामध्ये 17 सप्टेंबरपासून विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले. त्यात रक्तदान शिबिर असो, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान व दिव्यांग लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप, संजय गांधी अशा विविध लाभार्थ्यांना या ठिकाणी आज हा वाटपाचा कार्यक्रम आपले लाडके नेते माननीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांच्या हस्ते झालेला आहे.
तुम्हाला सांगतो, तुमचं आहे ते, हा रोड तुमचा आहे, ही नदी तुमची आहे, ते मंगल कार्यालय तुमचं आहे, हे ऑफिस जे नगर परिषदचं हे तुमचं आहे, SDM कार्यालय तुमचं आहे, तहसील कार्यालय तुमचं आहे, हे पोलीस स्टेशन आपल्या सगळ्यांचं आहे. आणि त्यासाठी म्हणून या शहराची स्वच्छता ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. कोणी काय करतं, आता गुटख्याला बंदी आहे, परंतु गुटख्याच्या पुड्या दिसतात काही ठिकाणी, खाल्ली की फेकली, पाण्याची बाटली घेतली संपली की टाकली रोडवर, एखादा वेपरचा पुडा घेतला किंवा काही वस्तू आपण कटलरी किंवा किराणा दुकानातून घेतली ती खाल्ली संपली की रोडवर टाकून देतो. आणि एखादी पिशवी असेल तिचं काम झालं की आपण रोडवर टाकतो. पण या सगळ्यांचा परिणाम हा तुमच्यावर होतो. आणि त्यासाठी म्हणून आता ज्या ताई आमच्या डकले ताई यांच्या मंडळाने अतिशय चांगला संदेश दिलेला आहे बांधवांनो, काय की प्लास्टिकचा वापर कमी करा. आता मला सांगा, कॅन्सरचं प्रमाण कमी झालंय का वाढलंय? बडगा कॅन्सर का जास्त झालंय? कॅन्सरचं प्रमाण का झालंय? तुम्ही काय करता, पंक्तीत जाता, पंक्तीमध्ये आता कोणी स्टीलचे ताटं देतं का आपल्याला? नाही देत. कोणते ताटं असतात? थर्मोकॉलचे. आणि सहसा जेवायला काय असतं? वरण. ते वरण जेव्हा तुम्ही थर्मोकॉलच्या ताटामध्ये टाकता, ते वरण ते प्लास्टिक जे असतं थर्मोकॉलमध्ये ते ओढून घेतं आणि मग ते जातं पोटात, ते लागतं आतडीला. एखाद्याच्या आतडीला जर अल्सर झालेला असेल आतून तर ते त्याला कॅन्सरमध्ये रूपांतर करतं आणि कॅन्सरचं प्रमाण वाढतं. आता पाण्याची बाटली आपण गरज नसतं ते जर आपण कामगार असू आणि जर आपण ते 250 रुपये जर वर्षाला भरले आणि दुर्दैवाने जर काही घटना घडली तर त्या 250चा मोबदला आपल्याला 2.5 लाख रुपये त्या कुटुंबाला मिळतात. या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत, सांभाळल्या पाहिजेत. हे आजच्या प्रसंगी मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगतो. फार काही वेळ घेणार नाही कारण अजून बरेच कार्यक्रम आहे. त्यामुळं बांधवांनो, आज मोदीजींच्या या वाढदिवसानिमित्त आपण जे पंधरवाडा साजरा करतोय त्यातून आपल्या सर्वांना दिलासा मिळेल असा उपक्रम आपल्या नगर परिषदेच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासनं या ठिकाणी सीओ साहेब आणि त्यांच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि ही स्वच्छता मोहीम ही आपण काही म्हणजे विशेष पद्धतीने त्या ठिकाणी राबून जे फार घाणीचं साम्राज्य असेल त्या ठिकाणी प्रभावीपणे राबवावी अशी विनंती करून जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांनी त्या ठिकाणी घरं बांधावेत, घरं पूर्ण करावेत. बरेच जण काय करतात, पहिला हप्ता उचलला की त्या घरांकडे बघत नाहीत, त्यामुळं असं न करता सगळ्यांनी त्या ठिकाणी लाभार्थ्यांनी घरं बांधा. आणि अनेक ज्या योजना आहेत मग त्यामध्ये मी आता सांगितलं तुम्हाला गुंठा खरेदी त्या ठिकाणी होणार आहे, ते नियमित होणार आहे, त्याच्यातून.
संतोष भाऊ दानवे आपल्याला लाभले होते, त्यांचे मी या ठिकाणी सर्वप्रथम आभार मानते आणि उपस्थित मंचकावरील सर्व पदाधिकाऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानते आणि उपस्थित सर्व लाभार्थ्यांचे देखील या ठिकाणी मी आभार मानते. आणि एक सूचना अशी आहे की आता ते ज्या ठिकाणी समजा गृहप्रवेशासाठी जात आहेत तर असं म्हणजे तुम्ही परस्पर हप्ते काढून किंवा हे करून यानंतर तसं हे करू नका. रँडमली ते कुणाच्याही घरी यानंतर समजा भेट देणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना ही विशेष सूचना आहे. आणि दिव्यांग लाभार्थ्यांना एक सूचना आहे की त्यांचे जे खात्यावर पैसे जमा होणार आहेत तर मंगळवारपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये RTGS द्वारे ते पैसे जमा होतील. तर काही लाभार्थ्यांनाच फक्त आपण चेकद्वारे या ठिकाणी पैशाचं वाटप केलेलं आहे. उपस्थित सर्वांचे मी या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करते.